नमस्कार मित्रांनो, मी doctor Rajan Patil from Sisodia healthcare. मित्रांनो, सिसोदिया हेल्थकेअरमध्ये एक प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्टचं नाव आहे रिडिवो. हे डायबिटीससाठी अतिशय छान काम करतं. ह्या प्रोडक्टविषयी आज आपण समजून घेणार आहे. हे जे प्रोडक्ट आहे हे डायबिटीकवर काम करतं म्हणजे कशावर करतं, पहिले आपण समजून घेऊ डायबिटिक प्रॉब्लेम काय आहे. मित्रांनो, बॉडीमध्ये पँक्रियाज नावाचा एक पार्ट आहे आणि ह्या पँक्रियाजमध्ये दोन पेशी बनत असतात. एका पेशीचं नाव आहे अल्फा आणि दुसऱ्या पेशीचं नाव आहे बीटा. आणि ही जे बीटा पेशी जी आहे, ह्या बीटा पेशींपासून जे बनतं ते इन्सुलिन. म्हणजे शरीरामध्ये पँक्रियाजमधून बीटा पेशींपासून आपल्या शरीराला इन्सुलिन बनत असतं. आणि हे इन्सुलिन जे आहे ते आपण जे जेवण करतो त्या जेवणातून जी पण साखर येते, गोड पदार्थ किंवा साखर येते, त्या साखरेवर काम करतं आणि त्या साखरेतून एनर्जी तयार करायचं काम करतं. इन्सुलिन साखरेवर काम करतं, हा पहिला पार्ट. आता मित्रांनो, ज्यावेळेस इन्सुलिन साखरेवर काम करतं आणि अनुवंशिकतेमुळे काय काही गोष्टींमुळे जर शरीरामध्ये बीटा पेशींची कमतरता झाली तर इनडायरेक्टली इन्सुलिन कमी होतं. इन्सुलिन कमी झालं तर शरीरामधली साखरेची मात्रा जी आहे तिच्यावर काम होत नाही, काम नाही झालं म्हणून शरीरामध्ये साखरेची मात्रा वाढून जाते. साखरेचं एनर्जीत रूपांतर होते म्हणून साखरेची मात्रा काय होते, वाढते. ओके, आता मित्रांनो मेन प्रॉब्लेम काय आहे तर शरीरामध्ये इन्सुलिनची मात्रा कमी होणं. साखर वाढली आहे हे डायग्नोसिससाठी आहे, परंतु डायबिटिक होण्याचं बेसिक कारण जे आहे ते शरीरामध्ये इन्सुलिनची मात्रा कमी होणं, कमी कमी होत जाऊन एक वेळेस बाहेरून इन्सुलिन घ्यावं लागतं, अशी सिच्युएशन येते. मित्रांनो, जर ह्या प्रॉब्लेमवर सॉल्व्ह सॉल्व्ह करायचं असेल तर काय करावं लागेल? आपण साखर कमी करून प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत, आपण इन्सुलिन शरीरातलं वाढवून प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आपलं जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, हे प्रोडक्ट पँक्रियाजवर काम करतं, बीटा पेशींवर. शरीरामध्ये ज्या बीटा पेशी आहे त्या बीटा पेशी, पँक्रियाजमध्ये ज्या बीटा पेशी त्यांना वाढवण्यासाठी ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी ह्या प्रोडक्टमध्ये आहेत. मित्रांनो, ज्या वेळेस पँक्रियाजवर हे प्रोडक्ट काम करायला सुरुवात करतं, इनडायरेक्टली काय बीटा पेशींची जी काय प्रमाण आहे ते वाढतं. प्रमाण वाढल्यानंतर इनडायरेक्टली इन्सुलिनचं प्रमाण वाढलं. इन्सुलिन ज्यावेळेस बॉडीमध्ये मेंटेन होतं त्यावेळेस जी पण साखर आली शरीरामध्ये त्या साखरेवर हे प्रोडक्ट काम करायला सुरुवात करतं आणि अशा पद्धतीने हळूहळू हळू जे आहे ते इन्सुलिनचं प्रमाण वाढेल आणि साखरेचं प्रमाण कमी होईल. मित्रांनो, आजपर्यंत तीन साडेतीन हजार लोक असे आहेत की ज्यांना कालपर्यंत टॅब टॅबलेट इन्सुलिन चालू होते. आपलं प्रोडक्ट चालू केल्यानंतर सहा महिन्यानंतर सिच्युएशन अशी आहे की त्यांचं टॅबलेट आणि इन्सुलिन जे आहे ते बंद झालेलं आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे. यामध्ये फक्त जेनेटिकली पण एक प्रॉब्लेम असतो. डायबेटिक जो आहे तो अनुवंशिकतेने पण येत असतो. अनुवंशिकतेने जो डायबेटिक आलेला आहे त्या डायबेटिकवर आपलं प्रोडक्ट शंभर टक्के काम करत नाही.
खूप अंशतः हे प्रोडक्ट काम करतं, ते शंभर टक्के काम करत नाही. नॅचरली जो डायबिटीज झालेला आहे त्या प्रोडक्ट त्या केसवर आपलं जे प्रोडक्ट आहे ते शंभर टक्के काम करतं. अतिशय जेन्युइन प्रोडक्ट आहे मित्रांनो, सिसोदिया हेल्थकेअरचं रिडिवो. Thank you so much.